मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त पाच कंपन्याची चर्चा करणार आहोत आणि ह्या पाचही कंपन्या जर आपण पोर्टफोलिओमध्ये फक्त पाचच जरी कंपन्या ठेवल्या तरीही आपला पैसा ह्या कंपन्या बनवू शकतात. तसा एक प्रश्नही आलेला आहे अभिजित पडवाल सरांचा. यांनी विचारलं की पंधरा वर्ष गुंतवणूक करण्यासाठी चार पाच चांगल्या स्टॉकचा एक पोर्टफोलिओ सांगा. आपण पोर्टफोलिओ बरेच बघितलेले आहे, बऱ्याच जणांचा गोंधळ उडतोय की कोणती कंपनी घ्यायला पाहिजे, तर ही चांगली आहे घ्या, ती चांगली आहे घ्या, पुन्हा सांगितली म्हणून घ्या, असं आपण बऱ्याच कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये जमा करतो. परंतु पहिली जी कंपनी आपण पोर्टफोलिओमध्ये घेतली तीही पैसा बनवेल म्हणूनच घेतलेली आहे, दुसरीही तशीच घेतलेली आहे. अशा कंपनीचा भरणा आपण करत जात आहोत आणि कंपन्याची क्वांटिटी, कंपन्याचे जे शेअर आहेत ते अनेक प्रकारच्या कंपन्या आपण घेत जात आहोत आणि पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास आणि एक पोर्टफोलिओ आपण पाहिला की शंभरच्या वर कंपन्या होत्या. तर तो गोंधळ होऊ नये, ह्या पाच कंपन्या जरी ठेवल्या तरीही पैसा बनेल अशा ह्या पाच कंपन्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये अजून संदीप माळी सरांनी विचारलं होतं की सर ह्याबद्दल व्हिडिओ तर तयार करावं, एक विनंती होती की बाय अँड डीप कधी करावे. तर बाय अँड डीप म्हणजे एखादा शेअर वर जात आहे आणि तिथून दहा पंधरा टक्के पडलेला आहे, कुठं सपोर्टवर आलेला आहे, त्यावेळेसची खरेदी त्याला बाय अँड डीप म्हणतात. म्हणजे वरून शेअर जर खाली थोडा पडला असेल, पंधरा वीस दहा टक्के जो असेल तो आणि सपोर्टवर आला असेल तिथं खरेदी करणे ही बाय अँड डीप होत असते. तर चला कोणत्या कंपन्या आहेत बघूया. पहिली कंपनी आहे होम फर्स्ट फायनान्स. फायनान्स क्षेत्रातली ही कंपनी घेतलेली आहे. हो बा हाऊसिंग फायनान्समध्ये ही कंपनी काम करते. इथं तुम्ही बघू शकता हाऊसिंग फायनान्समध्ये बाराशे सहावर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि सात टक्के ही शुक्रवारी काल परवा पडलेली आहे. तर बघू शकता ही कंपनी फायनान्स क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकते, कारण इथून पुढे सरकारचाही घर बांधून देण्यावर फोकस आहे आणि ह्या कंपनीला पुढं चांगले काम मिळेल आणि हिचाही फायदा होणार आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त दहा हजार करोड आहे आणि पी जर पाहिला तर तेहतीसचा, आर ओ सी अकरा, आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू दोनची, एकतीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ, तेवीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस चांगले आहेत कंपनीचे, बत्तीस पॉईंट आठचा मीडियन पी आहे, कंपनी जवळपास तिथंच ट्रेड करत आहेत. आणि ई पी एस जर पाहिले तर ई पी एस कंपनीचे चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. आणि ही कंपनी जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवली तर भविष्यामध्ये ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. मार्केट कॅप कंपनीचं कमी आहे. सहा रेव्हेन्यू सहा करोडचा रेव्हेन्यू होता दोन हजार तेराला, तो बाराशे एकोणीस करोडचा झालेला आहे.
आणि मायनस एक करोड होतं ते आता तीनशे चोवीस करोड झालेलं आहे. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स ह्या कंपनीचे जबरदस्त पाहायला मिळतात. इथं बघू शकता दोन्हीही एकदम चांगले आहे. इथं अजून पैसा बनला नाही आणि चालू वर्षामध्ये जर एकोणपन्नासचा सी ए जी आर आहे तर अजून कंपनी पैसा बनवू शकते. अजूनही कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. रिझर्व दोन हजार एकशे चार करोडचा आहे आणि कर्ज सात हजार तीनशे करोडचं आहे. कर्ज जास्त आहे पण फायनान्स क्षेत्र असल्यामुळे हे आपण इग्नोर करू शकतो. इथं बघू शकता कंपनी इथून ब्रेकआउट झालेला आहे, तिथंच सपोर्ट घेतला आहे आणि आता बाराशे पाचवर कंपनी ट्रेड करत आहे. तर इथून कंपनी अजून बरीच वर जाऊ शकते. आपण कंपनी जेव्हा खाली ट्रेड करत होती त्याही वेळेस आपण वारंवार ह्या कंपनीचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ही कंपनी आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता, पहिली कंपनी. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे Hindustan food F M C G क्षेत्रामधली ही कंपनी सहाशे पंच्याहत्तरवर ट्रेड करत आहे. तीन पॉईंट बहात्तर टक्के ही वाढलेली आहे. पहिली कंपनी आपण फायनान्सची घेतली आणि दुसरी एफ एम सी जीची घेतलेली आहे. सात हजार सातशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी पाहिला तर एकोणऐंशी पॉईंट नऊ म्हणजे जवळपास ऐंशीचा आहे. आर ओ सी पंधरा पॉईंट चार, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची, एकवीस पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ आणि त्रेसष्ट पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आहे. ह्याही कंपनीचे ई पी एस तुम्ही बघू शकता चांगले वाढत आहेत. म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. मीडियन पी जो आहे शहाऐंशी पॉईंट चारचा त्याच्या थोडं खाली कंपनी ट्रेड करत आहे. आणि ही कंपनीसुद्धा आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर ठेवली तर आपला चांगला पैसा बनू शकतो. सेल्स बघा, ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही एकदाही कमी न होता वाढलेले आहेत. चारशे ब्याण्णव करोडचे तीन हजार करोड झालेले आहेत, पण एकदाही कमी झाले नाही. प्रत्येक वर्षी सेल्स आणि प्रॉफिट हे वाढलेले तुम्ही बघू शकता. नेट प्रॉफिट बारा करोडचं सत्त्याण्णव करोडपर्यंत आले आणि प्रत्येक वर्षी ते वाढत गेलेले आपण बघू शकतो. सेल्स प्रॉफिट ह्या कंपनीचे चांगले आहेत, बघू शकता इथं पण डबल डिजिट आणि चांगले आहेत आणि चांगला पैसा इथंही बनवून दिलेला आहे. दहा वर्षात पन्नास टक्के, पाच वर्षात पंचेचाळीस, तीन वर्षात वीस आणि चालू वर्षामध्ये सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता सहाशे बावीस करोडचा आहे, सातशे एकतीस करोडचं कर्ज आहे. थोडंसं कर्ज कंपनीवर जास्त आहे. कंपनी इथं बघू शकता, इथं हा रेजिस्टन्स जो होता तो इथं तिनं ब्रेकआउट दिला आणि कंपनी तिथून वर निघालेली आहे आणि हाय रेजिस्टन्स तिनं ब्रेक केलेला आहे आणि तिथंच सपोर्ट घेऊन आता सहाशे पंच्याहत्तरवर कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे चार्ट असा दाखवत आहे की कंपनी हा पूर्ण आता एक you pattern बनवणार आहे आणि इथून तिनं ब्रेकआउट दिल्यानंतर साडेसातशेच्या वर निघाल्यानंतर कंपनी जवळपास दीड हजारापर्यंत जाऊ शकते, कारण असे ब्रेकआउट झाल्यानंतर कंपनी जवळपास डबल पैसा करते. साडेसातशेहून डायरेक्ट पंधराशेपर्यंत कंपनी हळूहळू जाऊ शकते. तर ही कंपनी तशी चांगली आहे, पैसा बनवणारी आहे. दुसरी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्याची.
तिसरी कंपनी आहे इंडिगो पेंट. ही कंपनी बघू शकता चौदाशे बहात्तरवर ही ट्रेड करत आहे. बिल्डिंग मटेरियलमध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर ही कंपनी त्याच्यासाठी चांगली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप सात हजार करोडचं आहे. मी मुद्दामून कमी मार्केट कॅपवाल्या कंपन्या घेतल्यात कारण आपला पैसा बनला पाहिजे. मार्केट कॅप सात हजार करोडचा आहे. पी जर पाहिला तर अठ्ठेचाळीसचा, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई सतरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची, पॉईंट पस्तीसची प्रॉफिट ग्रोथ, त्रेपन्न पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे ई पी एस जर पाहिले तर चांगले वाढलेले आपण बघू शकता आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. ही दुसरी कंपनी आहे मिडियन पीच्या खाली ट्रेड करणारी आणि पहिली कंपनी मिडियन पी जवळ ट्रेड करणारी होती. इथं बघू शकता मिडियन पी छप्पन पॉईंट सातचा आणि तिथच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे आणि ही कंपनी आपल्याला डेप्ट फ्री म्हणजे कर्जमुक्त मिळणार आहे. इथून पुढच्या ही कंपनी धरून अजून दोन ज्या येणार आहेत त्या दोन्हीही कर्जमुक्त कंपन्या आहेत. इथं बघू शकता सेल्स सत्तेचाळीस करोडचे आहेत दोन हजार तेराला, ते आता बाराशे बहात्तर करोडपर्यंत झालेले आहेत. नेट प्रॉफिट एक करोडचं एकशे चौवेचाळीस करोडपर्यंत झाले आहेत. सगळ्या ह्या ज्या कंपन्या आहेत त्याचे सेल्स आणि प्रॉफिट एकदम चांगले असलेले मी तुम्हाला दाखवत आहे. आणि इथं अजून पैसा बनला नाही म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. इथं चांगला पैसा बनवणार आहे कारण इथं दहा वर्षात त्र्याऐंशी टक्क्याचा C A G R company profit growth त्र्याऐंशी टक्क्याची आहे, पाच वर्षामध्ये चाळीस टक्क्याची आणि तीन वर्षामध्ये अठ्ठावीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे. त्यामुळे इथंही कंपनी चांगला पैसा बनवणार आहे. तर ही कंपनी सध्या खरेदी केली तर आपल्याला कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता आठशे सदुसष्ट करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज सतरा करोडचं आहे. इथं पाहिलं तर कंपनी डिस्काउंट किती आहे तर छप्पन पॉईंट बावीस टक्क्याचा आपल्याला टॉपपासूनचं इथपर्यंतचं डिस्काउंट मिळत आहे. आणि कंपनीचा चार्ट जर पाहिला तर डाऊन ट्रेंड हा संपून आता अप ट्रेंड सुरू झालेला सरळ सरळ चार्टमध्ये दिसत आहे. कंपनी ही पण एक मोठा you pattern बनवणार आहे. तर आता केलेली गुंतवणूक आपल्याला जास्त फायदा करून देईल. पुढची कंपनी आहे केसॉल. I T क्षेत्रामधली ही एक कंपनी घेतलेली आहे. ही कंपनी सध्या एक हजार अठ्ठावीसवर ट्रेड करत आहे आणि ही I T क्षेत्रामधली एकदम चांगली कंपनी आहे. आणि ह्या कंपनीचं जर मार्केट कॅप पाहिलं तर फक्त बाराशे अठरा करोड आहे. हेच मार्केट कॅप दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार जाईल त्यावेळेसही आपला पैसा तसा पट्टीमध्ये बनेल. पी जर पाहिला तर चौतीसचा, आर ओ सी एकशे नव्याण्णव, आर ओ ई एकशे सत्तेचाळीस, फेस व्हॅल्यू दहाची, बत्तीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि अठ्ठावन्न पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आहे. ह्या कंपनीचे आर ओ सी व आर ओ ई हे दोन्हीही जबरदस्त असलेले पाहायला मिळतात. इथंही पाहिलं तर कंपनी I T क्षेत्रामधले काम करणार आहे आणि ई पी एस चांगले वाढलेले आहेत. मिडियन पी जवळ ही कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे तो इथं बघू शकता चौतीस पॉईंट दोनचा मिडियन पी आहे आणि ही कंपनीसुद्धा जवळपास कर्जमुक्त आहे. ही दुसरी कंपनी आहे जी की कर्जमुक्त आहे. इथं बघू शकता सेल्स जे की मार्च दोन हजार सोळाला इथं दोन करोडचे होते ते आता एकशे सोळा करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट एक करोडचं मार्च दोन हजार वीसपासून आता छत्तीस करोडपर्यंत आले. म्हणजे हिचे सेल्स आणि प्रॉफिट चांगले असलेल्या पाहायला मिळतात. मी सगळ्या कंपन्या सेल्स प्रॉफिट चांगले असलेल्या दाखवलेल्या आहेत. पाच वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ आहे एकशे ब्याण्णव टक्क्याची, तीन वर्षात त्रेसष्ट टक्क्याची आणि चालू वर्षामध्ये तेहतीस टक्क्याची. इथं कंपनी तसाच पैसा बनवणार आहे, त्यामुळं आता खरेदी केलेली आपला पैसा निश्चित बनवणार आहे. त्यामुळं अशा कंपन्यात पैसा लावा, दाम लावा, दम धरा, पैसा निश्चित बनणार आहे. रिझर्व्ह बघू शकता, बारा करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज झिरो आहे. एकदाही कंपनीनं कर्ज घेतलेलं नाही. ही एक चांगली गोष्ट आहे, कंपनी छोटी असूनही. इथं बघू शकता कंपनी चौदाशेचा हा रेजिस्टन्स आहे आणि सपोर्ट हजाराच्या आसपास आहे. तर ज हजाराच्या जवळच कंपनी ट्रेड करत आहे एक हजार सत्तावीसला. म्हणजे आता केलेली खरेदी आपल्याला चांगला फायदा करून देऊ शकते. हा ब्रेकआउट दिल्यानंतर अजून कंपनी वर जाऊ शकते. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे. ही चौथी कंपनी होती. त्याच्यानंतर केमिकल क्षेत्रामधली कंपनी घेतलेली क्लीन सायन्स, पंधराशे सदोतीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ही कंपनी लीडिंग केमिकल मॅन्युफॅक्चरर आहे ग्लोबली, म्हणजे जागतिक लेवलवर ही लीडिंग कंपनी आहे. आणि ही कंपनी एफ एम सी जीमध्ये सुद्धा केमिकल बनवते, त्याच्यानंतर फार्मास्युटिकलमध्ये बनवते आणि स्पेशालिटी केमिकलमध्ये सुद्धा ही केमिकल बनवते. आणि इथं अजून दुसरं जर पाहिलं तर लार्जेस्ट कॅपॅसिटी आहे कंपनीची जागतिक लेवलला, वर्ल्ड म्हणजे जागतिक लेवलला लार्जेस्ट कॅपॅसिटी आहे केमिकल बनवण्याची. त्यामुळे ही कंपनी आपण घेतलेली आहे. सोळा हजार तीनशे पस्तीस करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिलं तर पासष्टचा, आर ओ सी एकोणतीस पॉईंट सहा, आर ओ ई बावीसचा, फेस व्हॅल्यू एकची, प्रॉफिट ग्रोथ मायनस दिसत आहे. सध्या केमिकलचे प्रॉब्लेम चालू आहेत, प्रॉफिट ग्रोथ मायनस आहे. अशी जागतिक लेवलची चांगली कंपनी जर आपल्याला डिस्काउंटवर मिळत असेल तर घ्यायला हरकत नाही, कारण अशाच वेळेस गुंतवणूक करायला पाहिजे. पळणाऱ्या कंपनीत गुंतवणूक करण्यापेक्षा आपण ज्या कंपन्या डिस्काउंटवर मिळत आहेत पण त्यांची जागतिक लेवलवर चांगलं काम आहे अशा कंपन्या आपण घेतल्या पाहिजेत. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर पंच्याहत्तरची पूर्ण पाहायला मिळते. इथं बघू शकता प्रॉफिट हे निश्चितच चार क्वार्टर कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु आता प्रॉफिट हे थोडेसे वाढलेले आहेत, म्हणजे इथून प्रॉफिट वाढणार आहेत. पर वाढणार आहे ते कशावरून कळणार आहे तर ते आपल्याला चार्टमध्ये दिसतंय, मी पुढे तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता मिडियन पी चौसष्टचा आहे आणि कंपनी मिडियन पीच्या जवळच ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि ही कंपनीसुद्धा जवळपास कर्जमुक्त आहे. इथं बघू शकता कंपनी कर्जमुक्त आहे. आणि ह्या कंपनीचे सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार अठरापासूनचे दोनशे एक्केचाळीस करोडचे सेल्स आहेत ते आठशे सत्तावीस करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट जे आहे एकोणपन्नास करोडचं ते दोनशे एक्कावन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. इथं सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले आपल्याला तर सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही चालू वर्षामध्ये आपल्याला मायनस पाहायला मिळतात. तीन वर्षात तर प्रॉफिट सातच टक्क्याचे आहेत. इथं काहीही पैसा बनलेला नाही. पण ही कंपनी पैसा बनवेल का तर निश्चित ही कंपनी पैसा बनवू शकते, कारण चार्ट आता वर निघालाय, प्रॉफिट वाढणार आहे हे चार्टमध्ये दिसत आहे. मी दाखवतो तुम्हाला. रिझर्व्ह जर पाहिलं एक हजार एकशे त्र्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त दोन करोडचं कर्ज आहे. जागतिक लेवलवर काम करणारी ही कंपनी इथं चार्टमध्ये दिसत आहे की इथून पुढं कंपनीचे प्रॉफिट वाढणार आहेत.
हा बेस कंपनीनं इथं फिक्स केलेला आहे. इथून कंपनी आता वर निघाली आहे. हा रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स इथं ब्रेक झाला, तिथंच सपोर्ट घेतलेला आहे आणि आता पंधराशे सदोतीसवर कंपनी ट्रेड करत आहे. प्रॉफिट वाढण्याच्या आधीच इथं चार्टमध्ये दिसत आहे की इथून कंपनी आता वर जाणार आहे. म्हणून ही कंपनी सध्या खरेदी केली तर आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो, कारण अजून बरंच अंतर वर कव्हर करायचं ह्या कंपनीचं राहिलं आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून आपल्याला त्रेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट आहे तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं त्रेचाळीस टक्के डिस्काउंटवर कंपनी मिळत आहे. तर ही कंपनीसुद्धा आपण घेतली तर ही पाचवी कंपनी आहे जी केमिकल क्षेत्राची आपण घेतलेली आहे. तर मित्रांनो, ह्या पाच कंपन्या जरी आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या आणि ह्याच्यातच आपण पैसे शंभर वेळेस पैसा लावला, शंभर शेअर घेण्यापेक्षा शंभर वेळेस अशा शेअरमध्येच पैसा लावा ज्या की प्रॉफिट ग्रोथ ज्याची चांगली आहे. तर ह्याच कंपनी जर आपण शंभर वेळेस पैसा लावत गेलो, दर महिन्याला जी आहे आपली इन्कम आहे त्याच्यामधून जे आपण बाजूला काढलेलं आहे आपली बचत, तर ती ह्याच्यात टाकत गेलो तर ह्या कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. तर तुम्हाला ह्या कंपन्या कसा वाटतात तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मला तर ह्या कंपन्या एकदम चांगल्या दिसतात, भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात. परंतु व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर निदान लाईक तरी करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर सगळ्यांना हा व्हिडिओ माहिती व्हावा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपलं चॅनल सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.